नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी विपुल वाघमोडे तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो ज्ञानदीप अकॅडमीच्या आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती. मित्रांनो, जसं की तुम्ही स्क्रीनवर पाहताय, आपला आजचा विषय खरं तर या विषयावरती हिस्ट्री ऑप्शनलला वारंवार क्वेश्चन विचारला जातो. बघा, हिस्ट्री ऑप्शनलमध्ये एक क्वेश्चन या संदर्भात पाहायला मिळतो, म्हणजे या निमित्ताने आपल्याला महाजनपदांचा पण अभ्यास करता येणार आहे आणि मगध साम्राज्याचा उदय, कारण महाजनपदांमध्ये मगध साम्राज्य जे होतं हे सगळ्यात मोठं साम्राज्य बनण्याची नेमकी कारणं काय, असा क्वेश्चन UPSC विचारलाय. आणि मग या निमित्ताने आपण त्या क्वेश्चनची उकल देखील करणार आहोत, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजेच काय तर महाजनपदांमध्ये मगध साम्राज्याचा उदय कसा झाला या संदर्भात आपण चर्चा करणं गरजेचं आहे. ओके, बघा, आजचं सेशन जे आहे या सेशनमधून तुम्हाला 16 महाजनपदांची ओळख तर होईलच होईल. आता कालच्या सेशनमध्ये मी एक गोष्ट तुम्हाला सांगितली होती, ती गोष्ट अशी होती की दशराज युद्ध. मी तुम्हाला सांगितलं होतं की ज्यावेळेस सिंधू नदीच्या खोऱ्यातून आर्य गंगा नदीच्या खोऱ्याकडे स्थलांतरित होऊ लागली होती त्यावेळेस यांच्यामध्ये खूप सारे युद्ध घडले. यातलंच एक युद्ध म्हणजे दसराज युद्ध. आता हे जे दसराज युद्ध आहे ना, या दसराज युद्धाबाबत एक गोष्ट लक्षात घ्या की इथं मी तुम्हाला सांगितलं होतं बघा, 5 आर्य जमाती आणि 5 बिगर आर्य जमाती लढल्या आणि हे कोणाच्या विरोधात लढल्या तर तिथली जी स्थानिक जमात होती भरत नावाची, या जमातीसोबत हे युद्ध झालं. आणि मग इथून पुढे भरत आणि पुरु म्हणजे आर्यांची एक जमात, भरत आणि पुरु यांच्यामध्ये आपण म्हणूया की यांचे संबंध येऊन किंवा यांच्यामध्ये रोटीबेटी व्यवहार झाल्यानंतर असं म्हटलं जातं. आणि त्याच्यानंतर मग परत परत पुढे कुरुवंशाची स्थापना झाली आणि कुरुवंश नंतर पुढे पांचाल वंश, इथून पुढे गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये 16 महाजनपदांची निर्माण झालं. जनपद आणि महाजनपद याच्यामध्ये तुम्हाला एक बेसिक फरक कळला पाहिजे. बघा, मी वैदिक कालखंडामध्ये तुम्हाला सांगताना एक गोष्ट सांगितली होती की 20 म्हणजे जमात, बरोबर, आणि ह्या जमातीचं पुढं काय होतं, जनपद बनतं आणि हे जनपद मोठं बनलं की त्याला महाजनपद असं म्हणतात, हे लक्षात घ्या. अशीच महाजनपद जी आहेत ती गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये प्रसारित झाली होती किंवा स्थापन झाली होती आणि याच्या सगळ्या महाजनपदांमध्ये या 16 साम्राज्यामध्ये एक साम्राज्य ते म्हणजे मगध. हळूहळू त्या मगधने सगळा एरिया काबीज केला आणि मगध अगदी मौर्य गादीचं सुद्धा ते मगध जे आहे त्या मगधच्या गादीवर बसण्यासाठी भारतातला प्रत्येक शासक जो होता तो उत्सुक होता. ही मगधची गादी नेमकी कशी आहे या संदर्भातलं आजचं हे सेशन. तो पुन्हा एकदा सगळ्यांचं स्वागत आहे मित्रांनो.
तत्पूर्वी एक सगळ्यात महत्त्वाची सूचना सगळ्यांना, हिस्ट्री ऑप्शनल जर तुम्ही तयारी करत असाल तर अगदी आता अगदी उशीर न करता अगदी उद्यापासून तुम्ही ही बॅच जॉईन करू शकता. मित्रांनो, हे लक्षात घ्या की या बॅचला जर जॉईन करायचं असेल, मग ती ऑनलाईन असेल किंवा ऑफलाईन, ओके, तुम्ही जॉईन करायला काही हरकत नाही आहे. यामध्ये तुम्हाला काय काय मिळणार आहे हे मी या ठिकाणी सांगतोय. सगळ्यात पहिला मुद्दा तर या बॅचचा कालावधी जो आहे तो 150 दिवसांचा कालावधी आहे. ओके, दुसरी गोष्ट, याचा ऑनलाईन म्हणजे तुम्ही ऑफलाईन जरी ऍडमिशन घेतलं तरी तुम्हाला ऑनलाईन ॲक्सेस पण त्याच्यामध्ये असणार आहे. म्हणजे बघा, ऑनलाईन प्लस ऑफलाईन दोन्ही स्वरूपात तुम्ही ही बॅच करू शकता. मराठी माध्यमातून शिकवलं जाणार आहे यावेळीच्या राज्यसेवेच्या नवीन डिस्क्रिप्टिव्ह पॅटर्ननुसार आणि UPSCचं जे काही आतापर्यंत हिस्ट्री ऑप्शनलला विचारले गेलेले क्वेश्चन्स, या सगळ्या गोष्टींचा विचार करून तुम्हाला ऑप्शनलचा पेपर चांगला लिहिता यावा आणि त्यामध्ये तुम्हाला चांगला स्कोअर करता यावा या पद्धतीनं खरं तर ही बॅच जी आहे ती आपण किंवा या उद्देशानं ही बॅच लॉन्च केलेली आहे. ओके, आता या बॅचमध्ये उत्तर लिखाणाचा सराव पण करून घेतला जाणार आहे. ओके, वेळोवेळी काही टेस्ट तुमच्या कंडक्ट केल्या जाणार आहेत. सोबतच तुम्हाला मॅपिंगची पण तयारी करून घेतली जाते, कारण हिस्ट्री ऑप्शनलमध्ये पेपर 1 अँड पेपर 2 असे दोन पेपर असतात. तर त्यामध्ये पेपर 1 मध्ये जो मॅपिंगचा क्वेश्चन नंबर 1 असतो, या मॅपिंगचा क्वेश्चनची एक सेपरेट तयारी सुद्धा या बॅचमध्ये आपण करून घेत आहोत. सोबत तुम्हाला नोट्स देखील मिळणार आहेत. अशा स्वरूपाची ही परिपूर्ण असलेली बॅच जी आहे ती बॅच तुम्ही जॉईन करायला काही हरकत नाहीये. ओके, तर हिस्ट्री ऑप्शनलसाठी जर तुम्ही विचार करत असाल तर हिस्ट्री ऑप्शनलची तयारी तुम्ही माझ्यासोबत करू शकता. ओके, चलो मित्रांनो, महाजनपदांच्या बाबतीत जर विचार केला तर मगध साम्राज्य हे महाजनपदातलं एक साम्राज्य होतं. बघा, हे महाजनपद गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये कशा पद्धतीनं निर्माण होत होती जर आपण याच्याकडे लक्ष देऊया. मित्रांनो लक्षात घ्या, सिंधू नदीकडनं गंगा नदीच्या खोऱ्यामध्ये येत असताना खूप सारे संघर्ष झाले होते. यामध्ये एक कुरुवंश निर्माण झाला होता, याच्या खालोखाल जिथं पांचाल वंश आहे बघा. यानंतर इथं बघा तुम्हाला अवंती इथं पाहायला मिळेल. त्यानंतर इथं बघा अश्मक हे एक साम्राज्य आहे. ओके, यानंतरच तुम्हाला इथं बघा की वत्स, चेदी, ओके, मत्स्य, शूरसेन असे काही साम्राज्य आहेत. काशी, कोसल, मल्ल, बघा मगध, अंग, ओके, असे वेगवेगळे साम्राज्य तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळू शकतात. म्हणजे थोडक्यात जर सांगायचं झालं तर मी जर भारताचा जर काही समजा जर उदाहरण दाखल जर बघितलं तर जर एक साधारण आपण जर मॅप जर का इथं जर ड्रॉ करू शकलो तर इथं मला तुम्हाला सांगता येईल की कोणकोणते महाजनपद होते. बघा या ठिकाणी इथं जो आहे तो कुरुवंश असणार आहे. ओके, त्यानंतर बघा इथे जो आहे तो असणार आहे पांचाल, इथं लक्षात ना. ओके, इथे जो होता हा होता गांधार. ओके, आणि इथे जो होता वंश तो होता कंबोज.
ओके, गांधार, कंबोज. याचबरोबर तुम्ही इथं लक्षात घ्यायचं आहे की इथं मगध जे आहे ते बिहार वगैरे हा जो प्रदेश आहे इथं आहे मगध साम्राज्य. ओके, मगध हे साम्राज्य इथं तुम्हाला पाहायला मिळेल. मगधच्या इथेच आहे काशी. इथे काय आहे? काशी. बघा, काशी हे महाजनपद असणार आहे. इथंच तुम्हाला इथं बघा काशीच्याच वरती जो आहे तो तुम्हाला कोशल किंवा कोसल हे महाजनपद पाहायला मिळू शकतं. ओके, कोसलचा राजा होता प्रसंजित, हे सुद्धा लक्षात घ्या. आणि मग इथूनच पुढे तुम्हाला बघा अंग, मल्ल, ओके, इथंच मल्ल, अंग आणि इथं वज्जी असे वेगवेगळे काही प्रजासत्ताक महाजनपद सुद्धा तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहेत. ओके, इथे अवंती होतं. ओके, अवंती, या अवंतीची एक राजधानी होती माहिष्मती, बाहुबलीवाली नाही, ओके, माहिष्मती. आणि त्यानंतर इथे बघा अंगच्या वरती जे आहे ते आहे इथे मत्स्य असेल, त्यानंतर शूरसेन असेल, ओके, यानंतर चेदी असेल, लक्षात ना, कोशंबी असेल, अशी काही महाजनपदं जी आहेत तुम्हाला पाहायला, वत्स असेल, अशी खूप सारी महाजनपदं जी आहेत त्या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळू शकतात. आणि महाराष्ट्राच्या उत्तरेकडे किंवा सगळ्यात दक्षिणेकडे जे आहे ते आहे अश्मक नावाचं एक महाजनपद जे आहे, हे महाजनपद तुम्हाला पाहायला मिळू शकतं. तर अशी काही महाजनपदं तुम्हाला आपण प्लॉट करू शकतो भारताच्या नकाशा काढून. अशी काही 16 महाजनपदं या कालखंडामध्ये इथं तयार होत होते. मग इतक्या सगळ्या महाजनपदांमध्ये मगध हेच फक्त साम्राज्य मोठं कसं झालं याच्या संदर्भातली आपण शोध घेणं गरजेचं आहे. आणि याच्या संदर्भात क्वेश्चन तुम्हाला विचारला जाऊ शकतो, ऑप्शनल मध्ये गेलेला आहे हा क्वेश्चन की मगध हे महाजनपद सर्वात मोठं महाजनपद बनण्यामध्ये किंवा एक मोठं साम्राज्य बनण्यामध्ये खालीलपैकी कोणकोणत्या घटकांचा आपण विचार करू शकतो, या अनुषंगाने क्वेश्चन विचारला गेला होता. तर चला आपण त्याच क्वेश्चनला थोडंसं डिकोड करण्याचा प्रयत्न करूया. ओके, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय की एखादं साम्राज्य मोठं होण्यासाठी कोणकोणती कारणं त्यासाठी असू शकतात किंवा कोणकोणती घटकं त्यासाठी जबाबदार असू शकतात, हे मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. ओके, फक्त तिथले शासक स्ट्रॉंग असणं हे एकमेव कारण असेल का बरं की मगध स्ट्रॉंग बनण्याचं आणि मगध एक महाजनपदांपासून एक मोठं साम्राज्य बनण्याचं फक्त एकच कारण असेल का की तिथं खूप जास्त स्ट्रॉंग शासक होते? आणि अशा प्रश्नामध्ये फक्त एवढंच कारण लिहून आपल्याला मार्क मिळणार आहेत का? तर डेफिनेटली नाही. ते मार्क मिळण्यासाठी आपल्याला काही ठराविक कारणांचा अभ्यास करावा लागणार आहे, हे लक्षात घेणं अपेक्षित आहे. ओके, चला यातून तुमचा बेसिक पण कच्चा जो आहे, जो तुम्हाला हा पार्ट खूप अवघड जातो, यामध्ये कशा पद्धतीने मगध होतं हे तुमच्या लक्षात येत नाही, हा पार्ट बऱ्यापैकी तुमचा कच्चा राहिलेला असतो. तर अशा वेळेस तुम्हाला ही पायाभरणीचं हे जे लेक्चर आहे हे खूप महत्वाचं असणार आहे. ओके, चलो बघा मित्रांनो, मगध साम्राज्याच्या उदयाची कारणं जर आपण बघितली किंवा मगध साम्राज्य म्हणजे महाजनपदापासून साम्राज्य बनणं याची जर आपण कारणं जर शोधायला लागलो तर काही ठराविक 5 कारणांमध्ये मला हे सांगता येऊ शकतं. बघा बरं का, आता इथे एक विचार करा तुम्ही की एक महाजनपद आहे आणि ते महाजनपद काय बनणार आहे, साम्राज्य बनणार आहे. साम्राज्य बनणार आहे म्हणजे काय करणार आहे, तो हळूहळू ते जे महाजनपद आहे ते सगळ्या छोट छोट्या महाजनपदांना हरवणार आहे आणि भारताचा बराचसा एरिया काबीज करणार आहे आणि भारताचा म्हणजे भारतीय उपखंडाचा एरिया काबीज करणार आहे आणि ते साम्राज्य बनणार आहे. ओके, चला बघूया मगधच्या महाजनपदापासून ते साम्राज्य बनण्याची ही कहाणी आपण आता अभ्यासणार आहोत. ठीक आहे, चलो. यासाठी सगळ्यात महत्वाचं कारण जे मी सांगेल ते आहे भौतिक परिस्थिती तिथली किंवा भौगोलिक परिस्थिती, माफ करा, भौगोलिक परिस्थिती काय असू शकते. लक्षात घ्या, एक महाजनपद खूप मोठं होण्यासाठी सगळ्यात महत्वाची गोष्ट असते त्या महाजनपदांची किंवा ते जे तो जो एरिया आहे तो कसा आहे, तिथली भौगोलिक कंडिशन कशी आहे, ह्या गोष्टीकडे आपण जरा बघूया. सगळ्यात महत्वाचा मुद्दा, मगध हे महाजनपद गंगा नदीच्या सुपीक प्रदेशामध्ये तुम्हाला पाहायला मिळू शकतं, हे लक्षात घ्या. बघा, हे मगध हे महाजनपद आहे. ओके, इथं गंगा आणि गंगेच्या उपनद्या एकमेकांना जोडतात किंवा नद्यांचं जाळं जे आहे ते या मगधच्या आसपास तुम्हाला पाहायला मिळू शकतं. मगधची सुरुवातीची जी राजधानी आहे त्याला गिरिव्रज असं म्हणलेलं आहे बरं का. गिरिव्रज, गिरिव्रज ही मगधची सुरुवातीची राजधानी होती असं म्हणलं जातं. गिरी म्हणजे पर्वत, डोंगर. गिरिव्रज म्हणजे एक असा प्रदेश जो प्रदेश चारही बाजूने डोंगरांनी वेढलेला आहे आणि हा प्रदेश चारही बाजूंनी डोंगरांनी वेढलेला जरी असला तरी सुद्धा हा प्रदेश खूप सुपीक प्रदेश आहे, नदीच्या गाळाचा प्रदेश आहे आणि म्हणून या ठिकाणी सुपीक माती आहे. साहजिक होतं की गिरिव्रज असल्या कारणाने किंवा चारही बाजूने पर्वतरांगा असल्या कारणाने एक नैसर्गिक संरक्षक म्हणून हे पर्वत काम करत होते किंवा मगध साम्राज्याला इतर साम्राज्यापासून होणाऱ्या अटॅकपासून हीच डोंगर वाचवत होती. तिथल्या भौगोलिक कंडिशनचा मगधला बऱ्यापैकी फायदा मिळत होता त्यांच्या संरक्षणासाठी. पहिला मुद्दा. दुसरा महत्वाचा मुद्दा यामध्ये बघूया की यामध्ये शेती. आता एक लक्षात घ्यायचं बघा की मगधमध्ये जसं भौगोलिक परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगितलं की ज्या पद्धतीनं तिथे गिरिव्रज, ओके, गिरिव्रज या पद्धतीने आपण सांगितलं, तसंच तिथे आहे शेती. शेती हा जो घटक आहे हा खूप इम्पॉर्टंट घटक आहे बघा. तिथे लक्षात घ्या, सुपीक मातीचा प्रदेश आहे तर ऑब्व्हियसली शेती खूप चांगल्या पद्धतीने केली जाणार आहे आणि मगधमध्ये हळूहळू खूप मोठ्या प्रमाणामध्ये शेती केली जाऊ लागली. तिथे लोकांना अन्नधान्य मिळू लागलं, म्हणजे थोडक्यात काय तर अन्नधान्याची सुरक्षितता मगधमध्ये निर्माण झाली होती. सुपीक मातीचा प्रदेश असल्यामुळे खूप सारे चराऊ क्षेत्र त्या ठिकाणी होते, त्यामुळे पशुधनही चांगलं होतं. आलं लक्षात? म्हणजे शेती, पशुधन ह्या सगळ्याच गोष्टी ज्या आहेत त्या मगधमध्ये खूप छान पद्धतीने होत होत्या, हे लक्षात घ्या. खूप मोठी वनसंपत्ती होती, खूप काही चांगली जंगलं या ठिकाणी होती आणि त्यामुळे त्या वनसंपत्तीचा वापर सुद्धा मगधला चांगल्या पद्धतीने करता येऊ लागला होता, हे लक्षात घ्या. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मगधला असलेलं नद्यांचं जाळं. ओके, नदी क्षेत्र, नदींचं जाळं आपण म्हणलं तरी चालेल. या नदीच्या जाळ्यामध्ये म्हणजे साहजिक आहे की जो वाहतुकीचा जो प्रकार आहे, जलवाहतुकीचा प्रकार हा मगधला खूप फायदेशीर होता. मगधच्या व्यापारामध्ये किंवा मगधच्या वाहतुकीमध्ये जलवाहतूक हा सगळ्यात महत्त्वाचा भाग होता, जो इतर महाजनपदांकडे नव्हता, मगधकडे मात्र होता. आणि मगध त्याच्यामुळे खऱ्या अर्थानं व्यापारामध्ये सुद्धा खूप लवकरात लवकर प्रगती करू लागलं, कारण त्यांच्याकडे खूप चांगल्या पद्धतीनं वाहतूक होऊ लागली होती. ओके, सो अशा खूप साऱ्या फॅक्टर्सला जर आपण बघितलं आणि अजून एक फॅक्टर या ठिकाणी आपण नक्कीच ऍड केला पाहिजे, तो म्हणजे मगधमध्ये काही लोह खनिजाच्या खाणी, लोह खाणी होत्या, त्यांना लोखंडाचा चांगला वापर करता आला होता. मुळात मगधच्या साम्राज्यामध्ये किंवा मगधमध्ये लोहाचं उत्पादन खूप चांगलं झालं होतं, किंवा तिथल्या अशा काही खाणी होत्या की तिथून लोखंड खूप निघत होतं किंवा लोह निघत होतं आणि त्याचा वापर उत्तम पद्धतीनं शस्त्रास्त्र निर्मितीमध्ये मगधने केला होता. त्यामुळे मगध साम्राज्याच्या सैन्याकडे किंवा मगध महाजनपदाच्या सैन्याकडे ज्या क्वालिटीचे शस्त्र होते ते शस्त्र कोणाकडेही नव्हते, हे लक्षात घ्या. त्यामुळे ते शस्त्रास्त्राच्या बाबतीत मगध सगळ्यांपेक्षा ऍडव्हान्स होतं असं म्हणलं तरी चालेल, हे लक्षात घ्या. ओके, म्हणजे थोडक्यात हत्यारांच्या बाबतीत जर मी एक्झाम्पल सांगेल तर महाशिला कटक नावाचं एक हत्यार तयार केलं होतं. एक्झाम्पल म्हणून सांगतो, महाशिला कटक, महाशिला कटक हे एक तयार केलं गेलं होतं. आणि अजून एक तयार केलं गेलं होतं, त्याचं नाव आहे रथ मुसळ नावाचं एक होतं, रथ मुसळ. ओके, हे एक हत्यार होतं. बाहुबली पिक्चर सगळ्यांनी बघितलं असेल, राईट? तर बाहुबलीनं ज्या पद्धतीनं ते मोठा दगड जो होता, गोल दगड जो शत्रूंवरती फेकला होता, त्या पद्धतीची टेक्निक म्हणजे आपण त्याला म्हणूया महाशिला कटक. आणि दुसरं एक होतं ते म्हणजे रथमुसळ. तुम्हाला माहिती असेल की रथाच्या समोर जे हेलिकॉप्टर सारखं जे ब्लेड्स होत्या, एक्झॅक्टली ते अशा पद्धतीची जे काही नवनवीन टेक्नॉलॉजीज आहेत त्या तिकडे येऊ लागल्या होत्या. आणि याच्यासाठी एकच महत्वाचं होतं, तिकडं लोहाची उपलब्धता आणि त्याचा वापर.
हे लक्षात घ्या. उत्तम पद्धतीचे शस्त्रास्त्र बनवू लागली होती. त्यामुळे मगध आता एक प्रकारे खूप सुरक्षित फील करत होतं, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. आता दुसरा महत्वाचा मुद्दा म्हणजे काय, तर इथली मी म्हणेल आर्थिक परिस्थिती कशी होती. साहजिक आहे की इतक्या गोष्टी इतक्या व्यवस्थित पद्धतीनं जर भौगोलिक परिस्थिती जर चांगल्या असतील तर नक्कीच मगधला त्याचा आर्थिक फायदा होणारच होता. मगधच्या बाबतीत जर सांगायला झालं तर मगधमध्ये खूप चांगल्या पद्धतीचा व्यापार निर्माण झाला होता. दुसरी गोष्ट, मगधमध्ये उत्तम पद्धतीची कर प्रणाली पण होती. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की ज्या पद्धतीनं मगधनं हत्यार निर्माण केले होते, हे हत्यार मगध इतर महाजनपदांना विकत असायचं. त्यामुळे मगधचा व्यापार मोठा झाला होता आणि मगध आर्थिकरित्या खूप जास्त सक्षम बनलं होतं. टॅक्स जो होता तो मगधला चांगला मिळत होता, कारण ऑब्व्हियस आहे की उपजाऊ जमिनी आहेत, उत्पादन छान निघतंय, तर शेतकरी तेवढा टॅक्स पण इझिली पे करू शकणार होता. ओके, व्यापार चांगला होतोय तर व्यापारी सुद्धा व्यापाराचा जकात किंवा टॅक्स जो आहे तो पे करू शकत होता. त्यामुळे मगधच्या तिजोरीमध्ये पैसाच पैसा होता. आता कळालं सिंपल फॉर्मॅटमध्ये, म्हणजे आपण म्हणू शकतो की आर्थिक परिस्थिती पण मगधला एकदम साजेशी होती असं म्हणू शकतो साम्राज्य बनण्यासाठी. आता दुसरा महत्वाचा मुद्दा आहे की मगधमधील राजकीय महत्वाकांक्षा. मित्रांनो, मगधमध्ये जे शासक येऊन गेले हे सगळे शासक किंवा बऱ्यापैकी शासक जे होते, ही सगळी व्यवस्था, या सगळ्या गोष्टी, हे सगळे फायदे किंवा ह्या सगळे जे काही पॉझिटिव्ह पॉइंट्स आहेत याचा फायदा घेणारे होते आणि त्यांना तो घेता आला होता. उदाहरणार्थ सांगितलं तर मगधमध्ये जे शासक होते या शासकांमध्ये जर काही ठराविक वंश बघितले तर हर्याक वंश जो होता, या हर्याक वंशानं मगधची स्थापना केली, किंवा आपण म्हणूया की हर्याक वंशाचा जो बिंबिसार आहे या बिंबिसारनं खऱ्या अर्थाने मगधला एक प्रकारे प्रबळ बनवलं. बिंबिसारचा मुलगा अजातशत्रू, त्यानंतर मी म्हणेल की असे दोन हत्यारं निर्माण केली होती त्याच्या कालखंडात तयार झाली होती अजातशत्रूच्या कालखंडामध्ये, आणि अजातशत्रूच्या कालखंडामध्ये साम्राज्य विस्तारही मोठा झाला होता. बिंबिसारच्या पॉलिसी इतक्या सुंदर होत्या, बिंबिसार आसपासच्या छोट्या साम्राज्यांवरती किंवा काही प्रजासत्ताक साम्राज्यांवरती हल्ला करत होता, परंतु जे काही मोठे साम्राज्य आहेत उदाहरणार्थ कोसल वगैरे अशा साम्राज्यांवर हल्ला करण्याऐवजी त्यांच्यासोबत मैत्रीचे संबंध प्रस्थापित करायचे किंवा थोडक्यात रोटीबिटी व्यवहार करायचा. सांगायची गोष्ट अशी की बिंबिसारची पत्नी जी आहे, पहिली पत्नी जी आहे ती कोसलची राजकन्या होती, हे लक्षात घ्या, म्हणजे प्रसेनजीतची बहीण होती आणि तीच बिंबिसारची पत्नी आहे पहिली. येते लक्षात? म्हणजेच काय तर बिंबिसार मोठ्या साम्राज्यासोबत नातेसंबंध प्रस्थापित करत होता आणि छोट छोट्या साम्राज्यांना स्वतःच्या अखत्यारीमध्ये घेऊ लागला होता. हळूहळू एक शासकानं सीमा विस्तार करत असताना किंवा साम्राज्य विस्तार करत असताना ज्या गोष्टी करणं अपेक्षित असतं त्या सगळ्याच गोष्टी बिंबिसार करत होता. पुढे त्याचा मुलगा अजातशत्रू जरी बिंबिसारला मारून गादीवर बसला असला तरी सुद्धा तो देखील एक सक्षम शासक म्हणून पुढे आला होता, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर मग जो नागवंश गादीवर बसलेला आहे, या नागवंशाचा शिशुनाग जो होता, शिशुनाग, त्यानं नागवंशाची स्थापना केली होती, कारण हर्यक वंशाचा शेवटचा राजा, ओके, उदयीन, उदयन नाही बरं का, उदयीन, या उदयीनची हत्या करून शिशुनागनं नागवंशाची स्थापना केली होती आणि तो देखील खूप स्ट्रॉंग शासक बनलेला होता. त्याच्या कालखंडातही खूप जास्त साम्राज्य विस्तार झाला होता, हे लक्षात घ्या. आणि नागवंशाचा शेवटचा राजा कालाशोक याची हत्या करून नंद घराणं या गादीवर बसलं होतं. आणि यांचा जो महापद्मानंद आहे, महापद्मानंद, ओके, महापद्मानंद जो होता तो देखील खूप चांगला शासक होता, स्ट्रॉंग शासक होता असं म्हणलं तर चालेल. आणि नंद घराणं मोठं झालं. नंदांचा शेवटचा राजा धनानंद हा थोडा भ्रष्ट होता आणि धनानंदच्या कालखंडात तर पूर्णपणे भारतावर सत्ता आता मगध साम्राज्याची बनली होती. सगळ्या महाजनपदांना कोलॅप्स केलं गेलं होतं मगध साम्राज्याअंतर्गत. आणि आता एक हे मगध ही महाजनपद जे आहे ते आता एक साम्राज्य बनलं होतं किंवा एक मोठा एरिया बनला होता. आणि याच दरम्यानच्या कालखंडात तुम्हाला माहिती असेल की ज्यावेळेस महापद्मानंदाचा शेवटचा वंश जो धनानंद होता, या धनानंदाच्या कालखंडामध्ये या ठिकाणी लक्षात घ्या, धनानंदाच्या कालखंडामध्ये सिकंदराची आक्रमण भारतावर झालेली आहेत. तिकडे वायव्येकडे सिकंदराचे आक्रमण असतानाच मग कौटिल्य चाणक्याचा अपमान वगैरे केला गेला होता धनानंदाकडनं. आणि मग त्यानंतर धनानंदची सत्ता उलथवून टाकण्यासाठी चंद्रगुप्त मौर्य याची मदत घेतली गेली. आणि चंद्रगुप्त मौर्य जो आहे, ओके, याला मौर्य घराणं स्थापन केलं. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चंद्रगुप्त मौर्य आणि त्यांचे गुरु कौटिल्य चाणक्य यांनी खऱ्या अर्थानं मगधच्या प्रदेशाला साम्राज्य बनवलं. संपूर्ण भारतीय उपखंडावर मगधची सत्ता होती. अशा पद्धतीनं हे जे सगळे शासक आलेले आहेत मगधवरती, हे जे काही प्रमुख शासकांची मी नावं सांगितली, मग चंद्रगुप्त मौर्य असेल, बिंदुसार त्याचा मुलगा असेल आणि सम्राट अशोक असेल, हे सगळी शासकं इतकी स्ट्रॉंग होती मौर्य कालखंडामध्ये की यांनी मगधला खऱ्या अर्थानं साम्राज्याचं स्वरूप प्राप्त करून दिलं होतं. येते लक्षात? सो अशा पद्धतीने ह्या सगळ्या गोष्टी होत होत्या, हे समजून घेणं गरजेचं आहे. सो राजकीय महत्वाकांक्षेच्या बाबतीत जर सांगाल तर तिथं लाभलेले जे शासक आहेत हे शासक खूप प्रबळ होते. म्हणून मी म्हटलं फक्त शासक प्रबळ असून एक महाजनपद साम्राज्य बनत नाही, तर ते साम्राज्य बनण्यासाठी खूप सारे फॅक्टर्स गरजेचे असतात आणि हेच आपल्याला त्या उत्तरामध्ये लिहिणं अपेक्षित होतं. एव्हरीवन समजतंय सगळ्यांना? ओके. आता अशा पद्धतीने जर विचार केला तर लक्षात येईल की म्हणजे मगधचे वंश व शासकही आपण पाहिले. मगधची राजकीय महत्वाकांक्षा जर बघितली तर मगधच्या ह्या प्रत्येक शासकांनी मगधमध्ये एक छान पद्धतीची प्रशासकीय व्यवस्था रचलेली आहे. तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल चंद्रगुप्त मौर्याच्या कालखंडामध्ये साम्राज्याचे 7 अंग केले गेलेले आहेत. याच कालखंडामध्ये सैन्याला 6-7 भागांमध्ये विभाजित केलं गेलेलं आहे. प्रत्येक समितीसाठी काम करणारी एक मंडळ असणार आहे, अधिकाऱ्यांचं मंडळ तयार असणार आहे. अशा खूप साऱ्या आपण त्याला म्हणूया की प्रशासनामध्ये जे काही सिस्टमॅटिकली डिसेंट्रलायझेशन जे केलं गेलं होतं ते मौर्य कालखंडामध्ये केलं गेलं होतं. परंतु निर्णय घेण्याचा अधिकार मात्र राजाकडे ठेवला होता, हे लक्षात घेणं गरजेचं आहे. हे कौटिल्य चाणक्याची नीती आहे हे समजून घ्या. अशा पद्धतीने एक मोठं साम्राज्य बनलेलं आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा फॅक्टर तो म्हणजे सामाजिक परिस्थिती. मित्रांनो, या फॅक्टरला आपल्याला विसरता येणार नाही. लक्षात घ्या, सामाजिक परिस्थितीच्या बाबतीत मी नक्कीच इथं सांगेल की एक तुम्ही ऑब्झर्व करा की 16 महाजनपदांच्याच कालखंडामध्ये गौतम बुद्धांचे विचार स्प्रेड झाले होते. गौतम बुद्धांनी जे थॉट सांगितले, कारण उत्तर वैदिक कालखंडातील ज्या रूढी परंपरा तयार झाल्या होत्या, विशेष करून त्या आर्यांसोबतही आल्या होत्या आणि पुढे जाऊन मगध सारख्या साम्राज्यामध्ये मी म्हटलं ना की खूप जास्त मी म्हणेल की सक्षम साम्राज्य बनलं होतं किंवा ते महाजनपद खूप सक्षम बनलं होतं. अशा वेळेस तिथली जनता सुद्धा, म्हणजे बघा मगधमध्ये काय काय बनलेलं आहे, मगधमध्ये स्वतः गौतम बुद्ध त्या ठिकाणी होते. दुसरी महत्वाची गोष्ट, उत्तर वैदिक कालखंडातील काही साहित्य, म्हणजे आर्यांच्या बाबतीत जर विचार केला तर जे काही रूढी परंपरा होत्या त्या रूढी परंपरा दूर करण्याचा प्रयत्न मगधमध्ये करण्यात आलेला आहे, हे लक्षात घ्या. मगधची जनता ही कर्मकांडी नव्हती, मगधची जनता ही बुरसटलेली नव्हती, ती प्रगतशील जनता होती हे समजून घ्या. ओके, कारण त्यासाठी सगळ्याच कंडिशन सुटेबल होत्या आणि म्हणून मगधची जनता सुद्धा प्रगतशील जनता म्हणून ओळखली जाऊ शकते. अशा ह्या मगधच्या जनतेनं खऱ्या अर्थानं एक प्रकारे गौतम बुद्धांचे अनुयायी होणं किंवा गौतम बुद्धांचे संघ त्या ठिकाणी तयार होणं आणि तिथं जे काही कर्मकांड आहेत उत्तर वैदिक कालखंडामध्ये पसरलेले, ह्या कर्मकांडांना विरोध झाला होता. एक आपण म्हणूया की एक प्रगतशील समाज जो आहे तो मगधचा तयार झाला होता आणि असा प्रगतशील समाज सुद्धा एका साम्राज्याला, एका एरियाला एक साम्राज्य बनण्यासाठी खूप मदतशीर असतो हे लक्षात घेणं गरजेचं आहे. अशा पद्धतीनं मगध जे आहे ते एका महाजनपदांपासून साम्राज्य बनलेलं आहे आणि यातच आपलं उत्तर आहे की मगध साम्राज्याच्या उदयाची नेमकी कारणं कोणकोणती आहेत. अशा पद्धतीनं मगध साम्राज्याचा उदय झालेला आहे आणि पुढे जाऊन हेच मगध साम्राज्य मौर्यांच्या कालखंडामध्ये अधिकाधिक प्रगत होत गेलं. सम्राट अशोकांनी ज्या पद्धतीनं धम्मनीती साम्राज्याची सांगितली ती रुजवली गेली आणि एक मोठं साम्राज्य बनलं. येते लक्षात ना? अशी ही कहाणी जी आहे. विशेष म्हणजे आर्थिक बाबतीत अजून एक गोष्ट मी तुम्हाला सांगेल, काही कॉइन्स मगधमध्ये प्रचलित होत होते, त्याला पंचकर्म कॉइन्स असं म्हटलं गेलं किंवा त्याला असं म्हटलं गेलं की पंचमार्क कॉईन असं पण म्हणलं गेलंय किंवा पंचमार्क शिक्के असा शब्द वापरला गेलाय. म्हणजे याचा अर्थ तिथं एक चलन होतं हे लक्षात घ्या, जे इतर महाजनपदांमध्ये तुम्हाला तसं सापडणार नाही. ओके, तर आपण म्हणू शकतो की इतर महाजनपदांपेक्षा मगध हे महाजनपद खूप लवकर प्रगती करून गेलं, त्यासाठी सगळे फॅक्टर गरजेचे होतेच होते आणि एक मोठ्या साम्राज्यामध्ये तो बदल झाला.
समजलं सगळ्यांना? सो अशा पद्धतीनं मगधचा काय झालेला आहे, उदय झालेला आहे. मित्रांनो, ज्ञानदीप अकॅडमीमध्ये तुम्ही जर राज्यसेवेची तयारी करू इच्छित असाल तर ज्ञानदीप अकॅडमी तुमच्यासाठी एक सुवर्ण संधी घेऊन येते. 12 जानेवारी 2026 ला आपण राज्यसेवेची, म्हणजे विशेष करून 2026-27 साठी राज्यसेवेची आपण एक 1 इयर इंटिग्रेटेड बॅच सुरू करत आहोत. याच्यामध्ये पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशी सगळीच तयारी त्याच्यामध्ये तुमची करून घेतली जाणार आहे. लिखाणाची तयारी करून घेतली जाणार आहे, निबंध लिखाणाची तयारी त्याच्यामध्ये असणार आहे. सोबतच तुमचं समर्पण सारखे सेशन आपण कंडक्ट करतोय. आता ज्ञानदीप अकॅडमीचा एक खूप छान प्रोग्राम आपण करतोय, समर्पण प्रोग्राम. याच्या अंतर्गत आपण काय केलं बघा, या समर्पण अंतर्गत आपण बिगिनर्स जे आहेत, म्हणजे जे ज्यांनी नवीनच सुरुवात केली विद्यार्थ्यांनी, अशा विद्यार्थ्यांना लिहिण्याचा कॉन्फिडन्स निर्माण करून देतोय आणि हळूहळू त्यांची उत्तर लिखाणाची जी काही क्वालिटी आहे ती खूप चांगल्या पद्धतीने आम्हाला समोर दिसते. ओके, हे नक्कीच हे विद्यार्थी खूप लवकर प्रगती करतील. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, विद्यार्थ्यांना मार्क्स घेण्यामध्ये अधिक जास्त मदत व्हावी म्हणून आपण हाफ मार्क एक्स्ट्रा नावाची एक सिरीज देखील चॅनलला सुरू केलेली आहे, ती पण तुम्ही बघत चला. त्याच्यामध्ये तुम्हाला हे कळेल की उत्तर कसं लिहायचं हे तर तुम्हाला समर्पणमधून कळतच आहे, परंतु तुम्हाला त्या उत्तरामध्ये मी काय काय ऍड केलं पाहिजे की ज्याच्यामुळे हाफ मार्क एक्स्ट्रा पण मिळेल, हे पण तुम्हाला त्या ठिकाणी कळणार आहे. ओके, त्यामुळे या गोष्टी तुमच्यासाठीच कंडक्ट केल्या जात आहेत आणि अशा गोष्टी बॅचवर तर खूप चांगल्या पद्धतीनं राबवल्या जातात. स्पेशल मेंटॉरशिप तुम्हाला त्यामध्ये मिळणार आहे. तुम्हाला सगळ्या नोट्स अगदी बुक फॉर्मॅटमधल्या नोट्स सेट तुम्हाला त्यामध्ये अवेलेबल असणार आहे आणि कोचिंग तुम्हाला अवेलेबल असणार आहे. ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये आहेत. अशी ही बॅच जी आहे ऑफलाईन स्वरूपाची बॅच 12 जानेवारीला आपण सुरू करतोय. सो ही बॅच सुद्धा नक्कीच तुम्ही जॉईन करू शकता. आणि ऑप्शनलचा जर विचार करत असाल तर मला आता असं वाटतंय की म्हणजे मला हे सांगणं खूप गरजेचं आहे की हिस्ट्री सारखा ऑप्शनल तुम्ही सगळ्यांनी नक्की सिलेक्ट केला पाहिजे, कारण हिस्ट्रीमध्ये चूक असं काही नसतं. म्हणजे तुम्हाला जर ती घटना माहिती असेल प्रॉपरली तर त्या अनुषंगाने तुम्ही जे विचार करू शकताय, ओके, तो विचार चुकीचा नसतो. फक्त त्या प्रश्नाला धरून तो विचार करता आला पाहिजे आणि तसा पर्स्पेक्टिव्ह मांडता आला पाहिजे. तसं जर करता आलं तर त्याच्यामध्ये फक्त गुड, बेटर, बेस्ट असतं आणि आपल्याला त्याच गुडकडनं बेस्टकडे जायचं आहे. ओके, त्यासाठी हिस्ट्री ऑप्शनलची बॅच आपण सुरू केलेली आहे. तुम्ही ह्या बॅचला ऑनलाईन ऑफलाईन दोन्ही पद्धतीने जॉईन होऊ शकता. ओके मित्रांनो, आजचं सेशन तुम्हाला कसं वाटलं मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायचं आहे. सेशन आवडलं असेल तर नक्की सेशनला लाईक करायचे. तुमचे काही क्वेश्चन्स असतील ते पण तुम्ही मला कमेंट करू शकता. ओके, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सगळ्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करायचं आहे. तोपर्यंत आपण इथंच थांबूया. उद्या एका वेगळ्या मुद्द्याला घेऊन येऊया, इंटरेस्टिंग मुद्द्याला घेऊन येऊया. ओके, मला असं वाटतं की उद्या आपण हे बघूया की मगध साम्राज्याच्या नंतर या मगध साम्राज्यामध्ये जे गौतम बुद्धांनी विचार स्प्रेड केले होते किंवा एकंदरीत या कालखंडामध्ये गौतम बुद्धांचे विचार नेमके काय होते, महावीर जैनांचे विचार काय होते, या विचारांकडे आपण जाऊया, कारण त्याच्यावर देखील ऑप्शनलला क्वेश्चन विचारला जातो. ओके, तोपर्यंत आपण इथंच थांबूया. Thank you so much.